तर नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilchprem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की जीवनने आता एक लेटर लिहिलेले असतं. त्या लेटरमध्ये तो लिहितो की मी खूप विचार केलेला आहे, शेवट निष्कर्ष हाच लागला की पुन्हा आपण एकत्र येऊ शकत नाही. आपले सगळे जवळ येण्याचे मार्ग बंद झाले आहेत. त्यामुळे आपल्या आयुष्यात आपल्याला आता पुढे जायला हवं, पण आज आपल्या प्रेमाचा शेवट असणार आहे. तसे मित्रांनो, दुसरीकडे काव्याला भेटण्यासाठी आता वेषांतर करून पार्थ तिच्या आईच्या घरी आलेला असतो. तर काव्या आता पार्थवर चिडलेली असते आणि ती म्हणते की तुम्ही काय माझा पिछा सोडणार नाही आहे, आता तरी मला अभ्यास करू द्या. त्यावर पार्थ म्हणतो की चला आपण तुमची फेवराईट पेस्ट्री खाऊया. त्यावर काव्या म्हणतो की नाही, पेस्ट्री वगैरे काहीच खायचं नाही, माझा अभ्यास उरला आहे आणि तसाही माझा फेवराईट गॉगल मी आणला नाही आहे. त्याचवेळी आता खिशातून पार्थ तिचा फेवराईट गॉगल काढतो आणि म्हणतो हाच आहे का तो? तर आता चष्मा बघितल्यानंतर काव्याला आनंद होतो आणि ती मनातल्या मनातच म्हणते की यांना किती काळजी आहे माझी. तेच दुसरीकडे जीवा पत्रामध्ये लिहितो की आपल्या प्रेमाची सुरुवात या लेटरनं झाली होती आणि याच लेटरने आपल्या प्रेमाचा अंतही झाला. तर मित्रांनो, आता हे लेटर नंदिनीच्या हाती लागलेलं आहे. तर आता नंदिनीचं पुढचं पाऊल काय असेल हे पाहणं रंजक ठरेल. तर मित्रांनो, पुढील भागात पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.